नमस्कार, आपण पाहतात Lakshvedh twenty four by seven update. आमचा प्रयत्न तुमचा साथ. चला तर पाहूया सविस्तर व्हिडिओ.
या स्पर्धेत.
लक्षवेध धनुर्विद्या क्रीडा academy, Maharashtra archery association, district archery association यांच्या संयुक्त विद्यमाने Digras तालुका क्रीडा संकुल येथे राज्यस्तरीय एकवीसवे धनुर्विद्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजयभाऊ राठोड साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. चला तर पाहूया साहेबांचं भाषण व उद्घाटन.
आजच्या Maharashtra archery association, Yavatmal district archery association व लक्षवेध धनुर्विद्या क्रीडा अकॅडमी Digras यांच्या पुढाकाराने होत असलेल्या एकवीसव्या ज्युनियर राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धा क्रीडाच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनीय प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे क्रीडाधिकारी घनश्यामजी राठोड, महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेचे सचिव सन्माननीय प्रमोदजी चांदूरकर, दिग्रसचे तहसीलदार मयूरजी राऊत, आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी राजकुमारजी वानखडे, उत्तम मामा ठोकर, राहुल भाऊ शिंदे, संदीप भाऊ दुधे, खर तर ज्यांच्या पुढाकाराने हे क्रीडा संकुल नकाशा तपासल्यापासून जागा उपलब्ध करून दिले, म्हणजे इथे आहे भाऊ, इथे क्रीडा संकुल आपल्याला करायचं आहे, ज्याने भरपूर मेहनत आणि पुढाकार घेतला ते संजीवजी चोपडे, या ठिकाणी उपस्थित प्रेमभाऊ राठोड, बाबूसिंगजी जाधव, प्राध्यापक संजयजी चव्हाण sir, Shrichand Rathod sir, Sharma sir, Ramesh Pawarji, आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित सर्व क्रीडा प्रशिक्षक, खेळाडू, सर्व क्रीडाप्रेमी आणि ज्यांच्या पुढाकाराने खऱ्या अर्थानं ही जी स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे ते सुरेंद्रजी राठोड आणि बंधू आणि भगिनी. खरं तर ऊन एवढं आहे की भाषणापेक्षा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन या धनुर्विद्या स्पर्धेचं रीतसर उद्घाटन झालं असं मी त्या ठिकाणी जाहीर करतो. सकाळचा नऊचा वेळ होता, परंतु मंत्री म्हणल्यानंतर इच्छा असूनही मला सकाळची लवकर सुरुवात करता येत नाही. रात्री दोन तीन वाजता सकाळी व्हिजिटर एवढे राहतात, वेगवेगळ्या अडचणी घेऊन प्रशासनाचे अनेक कामं असतात, त्यामुळे मला इथं यायला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आजच्या या एकवीसव्या ज्युनियर राज्यस्तरीय विद्या धनुर्विद्या स्पर्धा दिग्रसमध्ये होत आहे, याचा आम्हाला सर्वांना अतिशय आनंद होत आहे. हा सर्व आमच्या दिग्रसवासियांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. खरं तर दिग्रसचं नाव हे संपूर्ण देशामध्ये खरं तर कबड्डीसाठी प्रसिद्ध आहे, परंतु आमच्या सुरेंद्र भाऊंच्या पुढाकाराने आता धनुर्विद्यामध्ये सुद्धा दिग्रसचं नाव या ठिकाणी मोठं होणार आहे, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये विश्वास आहे. आज दिग्रस क्रीडा संकुलमध्ये खरं तर ही स्पर्धा होत आहे. मधल्या काळामध्ये धनुर्विद्या स्पर्धेसाठी किंवा खेळाडूंसाठी वेगळी जागा आम्ही या ठिकाणी राखीव केलेली आहे. मला वाटते कंपाऊंड सुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून सुरेंद्र भाऊंचं जे काही काम आम्ही पाहत होतो त्याला पूर्ण सपोर्ट देण्याची भूमिका या भागाचा आमदार म्हणून, मंत्री म्हणून माझी आहे. ज्या दिवशी तो अशा पद्धतीच्या स्पर्धा आम्हाला घ्यायच्या.
आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व इतरांना शेअर करा. तसेच या चॅनलवरील अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करायचा विसरू नका. मी नरेंद्र राठोड, लक्षवेध ग्रुपसह Lakshvedh twenty four by seven update. धन्यवाद.